चाळीसगाव बसस्थानकात महिला आणि ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षा धोक्यात. वाढत्या चोरीच्या घटनांनी प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण. चाळीसगाव. गेल्या काही महिन्यांपासून चाळीसगाव बसस्थानकात चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून विशेषतः महिला आणि ज्येष्ठ नागरिक चोरांचे लक्ष्य बनत आहेत. शासनाने महिलांसाठी अर्ध्या तिकिटात प्रवास आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवासाची सुविधा उपलब्ध केल्यामुळे बसस्थानकात या दोन्ही घटकांची गर्दी वाढली आहे. याच गर्दीचा फायदा घेत चोरटे महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि ताईत लांबवत असल्याच्या घटना समोर येत आहेत. यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बसस्थानकात उघडपणे घडणाऱ्या या चोरीच्या घटनांमुळे डेपो मॅनेजरच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. डेपो मॅनेजरने यावर तातडीने उपाययोजना करणे आवश्यक असल्याची मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहेत. बसस्थानकात गुन्हेगार आणि चोरटे कोणाच्या आशीर्वादाने येतात याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. सध्याची परिस्थिती पाहता चाळीसगाव बसस्थानकात महिला आणि ज्येष्ठ नागरिक सुरक्षित नाहीत हे स्पष्टपणे दिसत आहे. बसस्थानकात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात यावा आणि चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी ठोस पावले उचलण्यात यावीत अशी मागणी नागरिक करत आहेत. प्रवाशांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी प्रशासनाने तातडीने लक्ष घालून उपाययोजना करणे गरजेचं आहे.